हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी आधी एक व्हिडिओ बनवला होता की तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं ते, तर त्यात प्रत्यक्षित दाखवलेलं नव्हतं, व्हिडिओ बनवून दाखवलेला नव्हता. तर मी आज प्रत्यक्ष तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आज माझी गुरुवारची पूजा आहे, तर म्हटलं मी तारक मंत्र म्हणणारच आहे, तर ते पाणीसुद्धा कसं बनवावं हे मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही जर स्वामी सेवेत नसाल आणि तुम्हाला काहीतरी अडचणी आहेत आणि त्या दूर करायच्या आहेत, म्हणजे शारीरिक आजार असेल, इतर काही गोष्टी असतील, तर त्याच्यासाठी तारक मंत्राचं पाणी हे अगदी रामबाण उपाय किंवा कोणाचे तरी आशीर्वाद, म्हणजे स्वामींचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहे याची जाणीव म्हणजे तारक मंत्राचं पाणी. खरं तर तारक मंत्राचं पाणी नित्यनियमाने घेतल्याने तीर्थस्वरूप तर शरीराचे सगळे रोग व्याधी दूर होतात, त्यानंतर मन शांत राहतं आणि सगळं सुरळीत व्हायला लागतं. तर ते तारक मंत्राचं पाणी कसं बनवावं हे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. तर तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे, जसं की मी इथे लावून घेतलेला आहे. तुम्ही देवघरासमोर बसूनसुद्धा करू शकताय, काहीही अडचण नाही. तुम्हाला एक दिवा देवासमोर लावायचा आहे, एक उदबत्ती पेटवून घ्यायची आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अगरबत्ती किंवा धूप, आत्ता मी धूप लावलेली आहे, मी ती वापरणार आहे. तुमच्याकडे अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावा. शक्यतो तारक मंत्राचं पाणी करताना अगरबत्ती लावतात. तर देवासमोर दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि एक साधारण पेला घ्यायचा आहे आपल्याला, असा पेला घ्यायचा आहे आणि तो आपल्या डाव्या हातावरती ठेवायचा आहे किंवा डावा हात पेल्यावरती ठेवायचा आहे. अशा या पद्धतीने ठेवायचा आहे. तुम्ही तांब्या घेतलात तरीसुद्धा चालू शकतो या पद्धतीने, किंवा पेला घेतलात तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यावरती डावा हात ठेवायचा आहे आणि 11 किंवा 1 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तुम्हाला जसं शक्य होईल तसं तारक मंत्र म्हणा आणि त्याचं तीर्थ तयार करा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर एक किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणा. हात ठेवा असा तांब्या किंवा ग्लासवरती तारक मंत्र म्हणा. त्यानंतर तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर शक्य झाल्यास स्वामींची एक माळ जप करा. आणि त्यानंतर जे अगरबत्तीचं जे <clears throat> अंगारा पडलेला असतो तो चिमूटभर अंगारा पाण्यात मिक्स करायचा आणि ते सर्वांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं. खरं तर या पाण्याचा किती उपयोग आहे हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. पण जर तुम्ही रोज तारक मंत्र म्हणताय आणि तुम्ही जर अजून पण तारक मंत्राचं तीर्थ तयार केलेलं नाही आहे तर आवर्जून तारक मंत्राचं तीर्थ तयार करा. तुम्ही तांब्यात करू शकताय किंवा ग्लासमध्ये करू शकताय. अगदी साधी सोपी पद्धत आहे. देवघरासमोर बसायचं आहे, देवाला एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. तुमचा डावा हात एक तांब्या भरून घ्यायचा आहे. तुमचा डावा हात त्या तांब्यावरती ठेवायचा आहे. तारक मंत्र 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा यापैकी तुम्हाला जसं जमेल तसं म्हणून घ्यायचं आहे. आणि ते तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर शक्य झाल्यास स्वामींची एक माळ जप करण्याचा प्रयत्न करा किंवा 11 वेळा, 21 वेळा करा. ते म्हणून झाल्यानंतर जी अगरबत्ती आहे समोर त्याची चिमूटभर अंगारा घेऊन त्या पाण्यात टाका, तो मिक्स करा आणि ते तीर्थ प्या. अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. तुम्हाला मी खरंच सांगते, तुमच्या रोग, व्याधी, आजारपण सगळं निघून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला अगदी चैतन्यमय, प्रसन्न आणि खूप सुंदर आयुष्य होऊन जाईल तुमचं. त्यामुळे तारक मंत्राचं पाणी एकदा नक्की करून बघा, खरंच आयुष्य बदलून जाईल तुमचं. तर अगदी साधा सोपा उपाय आहे आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर जर करत असाल, कोणाला काही त्रास असेल तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, स्वामी सेवा करत राहा. Bye bye.